पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीनं इस्रो आणि विज्ञान भारती यांच्या स्पेस ऑन व्हील्स उपक्रमाचं आयोजन कुचन प्रशालेत करण्यात आलं होतं.
पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, खजिनदार गोवर्धन कमटम, विश्वस्त श्रीधर चिट्ट्याल, गणेश गुज्जा, मधुकर कट्टा, विजयकुमार गुल्लापल्ली यांच्या प्रमुख उपस्थितीत या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी रंगीबेरंगी कागदी विमान मुक्तपणे आकाशात उडवून आनंद व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी प्राध्यापक श्रीनिवास कोंडी यांनी अवकाश संशोधनाबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. अध्यक्षीय समारोपाप्रसंगी ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम यांनी आपल्या परिसरातील विविध बदलांचा अभ्यास करून त्यामागील विज्ञान जाणून घ्यावं असं आवाहन विद्यार्थ्यांना केलं. स्पेस ऑन व्हील्स या बसमध्ये इस्रोनं तयार केलेले उपग्रह, अवकाशयान, मंगलयान मोहीम, चांद्रयान मोहीम, स्पेस सेंटर आदी प्रतिकृती तसंच माहितीपर फलक आहेत. विज्ञान भारतीच्या वतीनं ही सविस्तर माहिती देण्यात आली. तसंच विज्ञान प्रदर्शन, विज्ञान प्रश्नमंजुषा देखील घेण्यात आली. कुचन प्रशालेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमाला जवळपास 7 शाळांमधील 5000 विद्यार्थ्यांनी भेट दिली. हा उपक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी KUCHAN PRASHALA, कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागाचे प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सहशिक्षक अविनाश जतकर, अश्विनी म्हैसूर, सौभूम पुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या गीता सादुल, उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपामुल, उपमुख्याध्यापक तुकाराम श्रीराम, पर्यवेक्षक परमेश्वर बाबळसुरे, सहशिक्षक बाळासाहेब गंभीरे, बालाजी लोकरे यांनी परिश्रम घेतले.